नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बसर्गी तालुका जत इथं घरफोडी, सात तोळे सोने व पन्नास हजारांची रोकड लंपास. घटनास्थळी श्वानपथक दाखल असून आठ लाखांचा मुद्देमाल लंपास. घटनास्थळी श्वानपथक दाखल. बसर्गी तालुका जत तालुक्यातील बसर्गी गावात गुरुवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी एका बंद घराचं कुलूप तोडून सुमारे सात तोळे सोन्याचे दागिने व पन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर घटनास्थळी भेट घेत श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करून तपास सुरू केलाय. प्राथमिक माहितीनुसार संबंधित कुटुंब काही वैयक्तिक कारणानं घर बंद करून बाहेरगावी गेले होते. ही संधी साधून चोरट्यांनी घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला व कपाटातील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम लंपास केली. चोरीची माहिती गावकऱ्यांनी दिल्यानंतर जत पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली. श्वान पथकाच्या मदतीनं तपासाची दिशा निश्चित करण्याचं काम सुरू असून पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली आहे. ही दरम्यान ही चोरी पूर्वनियोजित असून चोरट्यांना घराबद्दलची पूर्ण माहिती असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.